नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण गेल्या चार डिसेंबरपासून तर आजपर्यंत म्हणजे जर आपण बघायला गेलं तर आज एकोणावीस जानेवारी, सत्तेचाळीस दिवस उलटून गेले तरी शासनाने कुठल्याही प्रकारच्या आपल्या संपावर आजपर्यंत अजूनही तोडगा निघालेला नाही किंवा आपल्या कृती समितीशी कुठल्याही प्रकारचं शासनाचं शिष्टमंडळ आजपर्यंत चर्चा करू शकलं नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. भगिनींनो, व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला नक्कीच कळणार की आपल्यासाठी प्रत्येक व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. मी दररोज न टाकता एका दिवसाआड व्हिडिओ बनवते आहे, तर त्याचं कारण देखील तसंच आहे. तर बघा भगिनींनो, आपण गेल्या पावणे दोन महिन्यापासून म्हणजे सत्तेचाळीस दिवसापासून अहोरात्र आपले निदर्शनं चालू आहेत, आपले वेगवेगळे आंदोलनं चालू आहेत, खूप साऱ्या गोष्टी आपण करत आहोत. तालुक्या स्तरावर असो, जिल्हा स्तरावर असो किंवा आपण आता खूप मोठ्या प्रमाणात मुंबईला देखील जाऊन आलो, नागपूरला जाऊन आलो, खूप प्रकारचे आंदोलनं करून झाले आणि ह्या आंदोलनात आपण अगदी उत्तमरित्या सगळ्या भगिनींनी संपामध्ये साथ दिली आणि आपण असेच अशा पद्धतीने पुढे देखील राहायचं आहे. माझा मुद्दा तोच आहे. बघा भगिनींनो, सत्तेचाळीस दिवस झाले तरी आपल्यावर कुठल्या प्रकारचा तोडगा निघालेला नाही, पण आपला संप मोडण्यासाठी आता आपल्या याच्यामध्ये ज्या नवीन भगिनी लागलेल्या आहेत म्हणजे मदतनीस आहेत, तर त्या मदतनीस ताईंना घाबरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. माझा मुद्द्यात आजचा व्हिडिओचा विशेष तोच आहे. तर भगिनींनो, आज आमची तालुका स्तरावर बैठक होती कृती समितीने ठेवलेली, तर त्या समितीच्या संदर्भात आम्ही आज तिथं जमलो आणि त्याच गोष्टी आज करण्यात आल्या की जरी नवीन मगत मदतनीस लागली असेल, जरी एक दिवस कामावर असेल तरी तिला संपामध्ये राहता येणार आहे आणि तिच्यावर कुठल्याही प्रकारची लीगल कार्यवाही होणार नाही. युनियन आपली हमी घेत आहे, कुठल्याही प्रकारची तुमची नोकरी जाणार नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या पण नवीन लागलेल्या भगिनी आहेत त्यांच्यावर आपल्या कार्यालयाकडनं सक्ती करण्यात येत आहे किंवा त्यांना तिसरी नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना रितसर सांगण्यात आलं की जर तुम्ही आता उद्यापासून कामावर हजर झाल्या नाहीत तर तुमच्या जागी तुमची दोन नंबरची म्हणजे सेकंड नंबरला जी यादीत आहे तिला लावलं जाईल. तर भगिनींनो, असं काहीच होणार नाही. आपल्याकडे शासन म्हणजे आपल्याकडे तसा युनियनचा रितसर जी आर आहे म्हणून कोणी घाबरू नका. आणि जर तुम्ही हजर झाल्या, जर तुम्ही आहार शिजवायला लागल्या भगिनींनो, तर इतर ज्या भगिनी संपात आहेत तर त्यांचं देखील खच्चीकरण होईल आणि त्या घाबरतील आणि नेमकं शासनाचा हाच उद्देश आहे. म्हणून सगळ्या भगिनींना सांगते, भगिनींनो घाबरू नका आणि कुणीही अंगणवाडी केंद्र उघडू नका. आजही आपल्या सगळ्या भगिनी अगदी विधवा परित्यक्ता घटस्फोटित आहेत, ज्यांना त्यांच्याकडे फक्त आपलं अंगणवाडीचं मानधन सोडून त्यांच्याकडे कुठलाही एक रुपया इन्कम सोर्स नाही, तरी देखील त्या भगिनी त्यांचं घर परिवार चालवत ह्या संपामध्ये अगदी शंभर टक्के त्यांची उपस्थिती आहे. त्या मानधन म्हणजे त्यांचं त्याच्याशिवाय दुसरं उत्पन्न नाही, तरी देखील त्या भगिनी देखील या संपामध्ये ठाम आहेत, त्यांचा तर विचार करा. अहो आपले चार ते पाच बळी गेले, ह्या भगिनींचा देखील विचार करा आणि आपण संपावर ठाम राहा. सदावर्ते वकील यांनी देखील आपल्या विरुद्ध याचिका टाकली, हा देखील आपला संप फोडण्याचाच प्रयत्न आहे. म्हणून आपण कुठल्याही गोष्टीवर लक्ष न केंद्रित करता फक्त आणि फक्त आपण फक्त संपावर ठाम राहा. का ठाम राहा भगिनींनो, पुढच्या महिन्यामध्ये वीस एप्रिलपासून वीस फेब्रुवारीपासून आचारसंहिता सुरू होत आहे. आणि तुम्हाला एक सांगून देते की शासनाला आता आपला विचार करावाच लागेल. फक्त एवढंच होणार आहे भगिनींनो, आपला संप थोडा वाढणार आहे, लांबणार आहे. आपल्याला परत चोवीस तारीख भेटलेली आहे, सगळ्यांना माहिती असेल, चोवीस जानेवारी. त्याच्यामुळे चोवीस जानेवारीची वाट बघूया. मला असं वाटतं चोवीस जानेवारीला आपला विचार केलाच पाहिजे, कारण की संप खूप मोठा होते. भगिनींनो डगमगू नका, शांततेने संप चालू ठेवा, कुठलाही विरोधाभास न करता अगदी शांततेने संप चालू ठेवा. आणि आपल्याला वेळोवेळी आपल्या युनियन मार्फत जे आपल्याला सांगितलं जाईल, आंदोलन असेल, आपली कुठं जिथं जिथं आपल्याला जिथं निषेध नोंदवायचा असेल तिथं अवश्य पोहोचा, कारण की आता आपली एकजूट हीच आपला भक्कम पाय आहे. आपल्या एकजुटीवरच आपला हा संप उभारलेला आहे आणि हा सगळ्यात मोठा आजपर्यंत इतिहासातील सगळ्यात मोठा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेला संप असेल, इतिहासात लिहिण्यासारखा संप आहे. आणि खास करून म्हणजे ज्या भगिनी त्यांचं कुटुंब किंवा त्यांचा परिवार हा फक्त त्याच्यावरच चालू आहे, अंगणवाडीच्या मिळकतीवर, त्या भगिनी देखील अगदी जोमाने आणि उत्साहाने आपल्या संपामध्ये सहभागी आहात. तर मी इतर भगिनींना देखील हात जोडून विनंती करते, भगिनींनो तुम्ही संपावर अशाच राहा, अशा दृढ निश्चय करून राहा, विजय होणारच. आणि आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट की भगिनींनो, आपण जेवढा कालावधी संपात आहोत तेवढ्या कालावधीतलं मानधन मिळण्यासाठी आपली युनियन प्रयत्न करत आहे. आता त्याला कितपत यश येतं हा दुसरा भाग आहे, पण ते प्रयत्न करत आहेत. तर तो कशा पद्धतीने की सगळ्यांना माहिती आहे की करोना कालावधीमध्ये सर्वजण घरात आरामात बसले होते, पण आपण मात्र त्या कालावधी आपल्या जीवाची पर्वा न करता आपण त्या रुग्णांची सेवा करत होतो, आपण प्रचार करत होतो, आपण त्या जीवांना वाचवत होतो. त्याच्यामुळे आपण जर चांगले कर्म केलेले आहेत आणि आपण कमी म्हणजे कुठला मोबदला आपल्याला दिला नाही तरी आपण त्याच्यात काम करत होतो, त्याच्यामुळे आपला विजय हा होणारच. आपल्याकडे सदिच्छा आहेत, आपल्याकडे देवाची देखील आपल्याला याच्यामध्ये मदत असेल असं मला वाटतं आणि आपल्या सगळ्या भगिनींना देखील तसं वाटत असेल. तर भगिनींनो त्या कालावधीमध्ये केलेलं काम आणि आपल्या बऱ्याचशा सुट्ट्या गेलेल्या आहेत, तर ते सगळं जमा करून शासनाने नक्कीच आपल्या ज्या संप काळामध्ये राहतो तर त्याच्यामध्ये आपलं मानधन त्यांनी द्यावं, कारण की आपल्या बऱ्याचशा भगिनीचं कुटुंब पोट हे त्याच्यावर चालतं, म्हणून त्यांचा तरी विचार करावा आणि ते मानधन त्यांनी काढून द्यावं. ही वारंवार आपली युनियन विनंती करत आहे. आपण पण प्रत्येक जे जे आपल्या भागातल्या युनियन आहेत त्यांना देखील आपण विनंती करून हे सांगावं. मी देखील आजच्या वेळेच्या माध्यमातून युनियनला विनंती करते की आपण ह्या मुद्द्यावर पण तेवढाच फोकस करावा आणि भरीव म्हणजे किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस तर अठरा हजार हे आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण संपावर ठामच राहावं, संप मागे हटू नये. जर आपल्या दोन मागण्या मान्य झाल्या आणि आपली ही महत्त्वाची मागणी जर राहिली ना तर आपल्याला ते पण कामाचं नाही. म्हणून सगळ्या आपल्या प्रमुख तीन मागण्या हातात मिळाल्याशिवाय लेखी युनियन देखील संप मागे घेऊ नये. आणि मी आपल्या भगिनींना देखील आवाहन करते, युनियनच्या वतीने आवाहन करते, भगिनींनो आपण संपावर अगदी ठाम राहा, आपल्याला विजय मिळणारच. कारण की पुढच्या महिन्यापासून आचारसंहिता लागू होते आणि एक फेब्रुवारीला केंद्राचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि आपली केंद्राची वाढ बाकी आहे भगिनींनो. आपल्याला महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत वाढ दिलेली आहे, पण जो केंद्राचा हिस्सा आहे तो बाकी आहे. म्हणून त्याच्यासाठी तरी आपण मुठीत जीव घेऊन या संपावर सगळ्यांनी एक साथ, एका साथेने, एका आवाजाने आणि अगदी शांततेच्या मार्गाने संप चालू ठेवा, एवढंच आव्हान मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझं बोलणं तुम्हाला आवडत असेल तर तसं तुम्ही कमेंट क मला देणं अपेक्षित आहे. मी फक्त तुमच्याकडनं कमेंट मागते का की मला परत पुढचा व्हिडिओ करण्यासाठी एनर्जी मिळावी, हाच माझा हेतू असतो. आणि मला माहिती आहे की माझ्या साऱ्या भगिनी ह्या संपावर ठाम आहे, तरी पण आणखी परत एकदा आपल्या जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार जर तुम्ही दिलं तर मला तेवढंच कळणार की आपण सगळे एक संघ आहोत ना, आपलं संघटन अजूनही तुटलेलं नाही ना, हे पण तेवढंच महत्त्व महत्त्वाचं आहे. एवढंच सांगते आणि आजचा व्हिडिओ एवढंच थांबते. धन्यवाद.